जिल्हा परिषद भंडारा अंतर्गत कार्यरत सर्व शिक्षकवृंदांना माझा नमस्कार. तर दप्तरमुक्त शनिवार या अभियानाअंतर्गत आपल्या Vinoba ॲपमध्ये Kilbill mukt manch club तयार करण्यात आलेला आहे आणि या क्लबमध्ये विद्यार्थ्यांच्या दप्तरमुक्त शनिवार अभियानाअंतर्गत घेण्यात आलेल्या ॲक्टिव्हिटीज फोटोज अपलोड करून पुरस्कार प्राप्त करण्याची संधी मिळवायची आहे. तर बऱ्याचशा शिक्षकांना हा क्लब कुठे आहे आणि या क्लबमध्ये फोटोज व्हिडिओज कसे ॲड करायचे याबाबत काही प्रॉब्लेम्स येत असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. सर्वप्रथम काय करायचं आहे की आपल्या मोबाईलमध्ये असलेला Vinoba ॲपला ओपन करायचं आहे. ओपन करताना सर्वप्रथम तुम्हाला तुमचं जर लॉग इन I D आणि पासवर्ड लॉग आउट झालेलं असेल तर ते सुरुवातीला लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर या प्रकारचा एक इंटरफेस आपल्यासमोर येणार मोबाईलमध्ये. त्यानंतर ॲड टीचर स्टोरी या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला तीन ऑप्शन बघायला मिळतील, स्टोरी, क्लब ॲक्टिव्हिटी आणि टी एल एम. यामध्ये क्लब ॲक्टिव्हिटीमध्ये आपण बघू शकताय की सुरुवातीला या ठिकाणी आपल्याला क्लास सिलेक्ट करता येतो. समजा आपण जी कुठली ॲक्टिव्हिटी या Vinoba ॲपवरती दप्तरमुक्त शनिवार अभियानाअंतर्गत Kilbill mukt manch या क्लबमध्ये जर ॲड करत असू तर ती ॲक्टिव्हिटी कुठल्या क्लासची आहे तो क्लास आपल्याला सुरुवातीला सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर या खाली एक ॲरो दिसतं, या ॲरोवरती क्लिक करून आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे की Kilbill mukt manch club. तर बघू शकता आहे की तीन नंबरलाच या ठिकाणी Kilbill mukt manch club आहे. या क्लबला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर या प्रकारचा एक इंटरफेस ओपन होणार. त्यानंतर डाव्या कोपऱ्यात असलेल्या अपलोड प्रोजेक्टवर म्हणजेच प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या प्रकारचे ऑप्शन्स येतील. यामध्ये पी डी एफ फाईल असेल, इमेज असेल, व्हिडिओ असेल, काही यूट्यूबची लिंक्स असेल, वेब लिंक्स असेल. तर यामध्ये आपण इमेज सिलेक्ट करूया. व्हिडिओ जर आपल्याला अपलोड करायचा असेल तर व्हिडिओ या ऑप्शनवर आपण सिलेक्ट करू शकतो. तर या ठिकाणी मी इमेजला सिलेक्ट करतो. त्यानंतर आपण गॅलरीमध्ये जातो. आपल्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये असलेल्या फोटोज, त्यामध्ये समजा मी टेम्पररी ही एक फोटो सिलेक्ट करतो. थोडंसं प्रेस करून ठेवल्यानंतर ही फोटो ॲटोमॅटिक सिलेक्ट होते. सिलेक्ट केल्यानंतर वर उजव्या कोपऱ्यामध्ये असलेल्या सिलेक्ट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ही फोटो ॲटोमॅटिकली आपल्या Kilbill mukt manch या क्लबमध्ये ॲड झालेली आहे. ॲड झाल्यानंतर काय करायचं आहे, थोडं या ठिकाणी डिस्क्रिप्शन दिसतंय. डिस्क्रिप्शनमध्ये आपण थोडं लिहू शकताय की ही पोस्ट आपण कशा संदर्भात अपलोड करत आहोत. मग या ठिकाणी आपण लिहू शकतोय की दप्तर मुक्त शनिवार अंतर्गत घेण्यात आलेले उपक्रम. तर या प्रकारे इन डिटेल डिस्क्रिप्शन किंवा शंभर ते दोनशे शब्दामध्ये हे डिस्क्रिप्शन लिहायला पाहिजे, जेणेकरून डिस्क्रिप्शन वाचल्यानंतर कल्पना येईल की संबंधित photo किंवा संबंधित video आपण कशा आणि कुठल्या कार्यक्रमाअंतर्गत या ठिकाणी अपलोड केलेला आहे. त्यानंतर प्रोजेक्ट बाय स्टुडंट या ठिकाणी आपण करू शकताय. स्टुडंट्स, एखाद्या विद्यार्थ्याने समजा ते केलेले असेल तर त्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी नाव लिहू शकताय.
आणि त्यानंतर यामध्ये
Available for Maharashtra Z P या ऑप्शनला क्लिक करून आपण
सेव्ह या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर डायरेक्टली ही photo upload होत आहे. यानंतर आपल्यासमोर या प्रकारचा एक इंटरफेस ओपन होईल आणि ही ग्रीन सिग्नलची पट्टी पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर आपला photo किंवा आपला Video ॲटोमॅटिकली Kilbill mukt manch या क्लबमध्ये अपलोड केलेला जाईल. तरी सर्व शिक्षकांनी दप्तरमुक्त शनिवार अभियानाअंतर्गत आपल्या शालेय स्तरावर घेण्यात आलेल्या विद्यार्थ्यांच्या ॲक्टिव्हिटीज या Kilbill mukt manch क्लबमध्ये अपलोड कराव्या आणि पुरस्कार जिंकण्याची संधी प्राप्त करावी.
सो धन्यवाद सर्वांना. Thank you.